नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लसावी कसा काढायचा, लसावी काढण्याची मूळ अवयव पद्धत कशा पद्धतीने आहे ते आपण या ठिकाणी आज समजून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. पहा, या ठिकाणी 12 व 32 याचा लसावी मूळ अवयव पद्धतीने काढायचा आहे. सुरुवातीला काय करायचंय, एक एक स्टेप न जाऊ, स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी मूळ अवयव या ठिकाणी काढून घेणार आहोत. 12चे मूळ अवयव, 12चे मूळ अवयव आणि दुसरी संख्या कोणती आहे, 32चे मूळ अवयव. पहा, लसावी काढण्याची पद्धत या ठिकाणी आपण पाहत आहोत. कोणती पद्धत आहे, मूळ अवयव पद्धत. या ठिकाणी 12चे अवयव पाडताना सुरुवातीला आपण मागील व्हिडिओमध्ये मसावी कसा काढायचा या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की मूळ अवयव पाडत असताना आपण फक्त आणि फक्त मूळ संख्येने भाग देतो. म्हणजे लहानात लहान मूळ संख्येपासून सुरुवात करायची आहे. लहानात लहान मूळ संख्या आहे 2, 2ची कसोटी काय आहे, एकक स्थानी 0 2 4 6 8 असेल तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी 12ला 2 ने निशेष भाग जातो, बेसकुम 12. चला पुढे 6ला कितीने भाग जातोय, 6ला 2 ने भाग जातोय, बेत्रिक 6. पुढे 3 ही संख्या मूळ असल्यामुळे त्या संख्येला त्या संख्येने भाग जाईल. मग या ठिकाणी 3 1 3 हे झाले आपले कितीचे अवयव, 12चे अवयव. आता आपण 32चे अवयव या ठिकाणी पाडून घेऊयात. कितीने भाग जातोय, एकक स्थानी 2 आहे म्हणजे 2 ने निशेष भाग जातो. मग या ठिकाणी बे बे 1 बे 1 उरला, 1 और 2 12, बे सखुम 12. परत 16ला 2 नेच भाग जातो, 2च्या कसोटीमध्ये आहे, एकक स्थानी 6, बे आठी 16. चला पुढे परत 8ला 2 नेच भाग जातोय, बेचोक 8. पुढे चला परत 4ला 2 नेच भाग जाणार, बेदोणी 4. परत या 2ला कितीने भाग जाईल, 2 नेच भाग जाईल, कारण 2 ही काय आहे, मूळ संख्या आहे, बे एक बे. जोपर्यंत शेवटचा भागाकार आपला 1 येत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण मूळ अवयव पाडायचे आहेत. शेवटचा भागाकार 1 आला म्हणजे त्या संख्येचे मूळ अवयव संपले आहेत या ठिकाणी, लक्षात घ्या. आता काय करायचं आहे, ही संख्या मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या रूपामध्ये या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. मागील व्हिडिओमध्ये मूळ अवयवाचं गुणाकार रूप कसं लिहायचं हे आपण शिकलेलो आहोत. पहा या ठिकाणी 12 बरोबर 12 बरोबर सांगा मूळ अवयव 2 2 3, 2 गुणिले 2 गुणिले 3. आणि आता 32चे या ठिकाणी मूळ अवयव गुणाकार रूप या ठिकाणी लिहूयात. 32 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. किती वेळेस 2 आणले, 5 वेळेस. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 वेळेस. आता काय करायचं आहे, मूळ अवयव पाडल्यानंतर मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या रूपामध्ये त्या संख्या लिहायच्या आहेत. आता पुढील प्रक्रिया, पुढील स्टेप या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. मसावी कसा काढायचा हे आपण पाहिलेलं आहे. आता लसावी कसा काढायचा आहे त्याचं सूत्र या ठिकाणी लक्षात घ्या. मी या ठिकाणी लिहितो लसावी, लसावी बरोबर मसावी, मसावी गुणिले असामायिक, असामायिक अवयवांचा, अवयवांचा गुणाकार, गुणाकार. लक्षात घ्या, लसावी बरोबर काय सूत्र आहे आपलं, मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. आता अगोदर मसावी आपण काढून घेऊयात. पहा बरोबर या ठिकाणी आता मसावी काढताना आपण काय करतोय, जे अवयव सारखे आहेत ते सारखे अवयव या ठिकाणी घेतो, म्हणजे सामायिक अवयवांचा आपण गुणाकार करतो. मग सामायिक अवयव कोणते, या ठिकाणी 2 आहे, कॅन्सल करा, या ठिकाणी 2 आहे, 2 लिहून टाकले या ठिकाणी, गुणिले परत इथे सामायिक मध्ये कोणता आहे 2, इथं सामायिक मध्ये 2 आहे, कॅन्सल करा, इथं 2 लिहून टाका. चला पुढे जाऊयात. इथं 3, इथं 3 आहे का, नाही, वरच्या 12चे अवयव संपले. आता इथं कुठलाही सामायिक अवयव शिल्लक राहिलेला नाही, म्हणजे आपला मसावी कोणता आला 2 गुणिले 2. आता हा झाला मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. असामायिक म्हणजे कोणते विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे शिल्लक राहिलेले अवयव आहेत ते पहा. या ठिकाणी किती आहे 3, घ्या मग या ठिकाणी 3 गुणिले, परत इथं किती शिल्लक आहे 2, घ्या 2 या ठिकाणी, परत इथं किती शिल्लक आहे 2, परत 2 घेतलं, परत या ठिकाणी 2 घेतला. पहा या ठिकाणी मसावी हा आपला एवढाच आला 2 गुणिले 2, आणि असामायिक अवयव म्हणजे राहिलेले जेवढे अवयव आहेत ते सर्व अवयव या ठिकाणी घ्यायचे आहेत, त्यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपला लसावी किती येणार आहे बघा, बेदोणी 4, 4 त्रिकुम 12, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48 आणि 48 दोन्ही किती झाले, 48 दोन्ही झाले 96. मग या ठिकाणी आपला लसावी किती आला 96. पहा स्टेप काय आहे, लसावी काढण्याची मूळ अवयव पद्धत परत एकदा रिवाईज करू आपण. सुरुवातीला त्या संख्येचे मूळ अवयव पाडून घ्यायचे आहेत. इथे लक्षामध्ये मूळ अवयव पाडल्यानंतर त्या संख्या मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या रूपामध्ये लिहा. ते लिहिल्याच्या नंतर लसावीचं सूत्र लक्षात घ्या. लसावी म्हणजे अगोदर मसावी काढा आणि मसावी काढल्यानंतर जे काही अवयव शिल्लक राहतील, जे सामायिक नाहीत असामायिक आहेत, ते सर्व अवयव मसावीच्या पुढे गुणाकाराच्या रूपात लिहा. मसावी 2 गुणिले 2 आला गुणिले असामायिक अवयवामध्ये 3 2 2 2 या ठिकाणी त्यांचा गुणाकार केला. या सर्वांचा गुणाकार केल्यानंतर काय येईल, लसावी येईल. पुढचं उदाहरण या ठिकाणी आपण पाहूयात. 24 व 60 यांचा लसावी काढा. कोणत्या पद्धतीने, मूळ अवयव पद्धतीने. सुरुवात करूयात, मूळ अवयव काढून घेऊ या ठिकाणी. सुरुवातीला 24 चे मूळ अवयव आणि 60 चे मूळ अवयव. चला सांगा या ठिकाणी 24ला कोणत्या संख्येने भाग जाईल? 2ने जाईल, बरोबर, कारण एकक स्थानी काय आहे? 4 आहे. मग 2 बे 1 बे बे 2 4. परत 12ला कितीने जातो? 2नेच जातो नक्की, बे सखुम 12. परत 6ला 2ने जातो, बे त्रिक 6. 3 ही मूळ संख्या आहे म्हणून 3नच भाग द्या, 3 1 3. भागाकार एकाला मूळ अवयव या ठिकाणी संपले. पुढची संख्या या ठिकाणी पहा किती आहे? 60 आहे. 60ला एकक स्थानी 0 असल्यामुळे परत 2 भाग जातो, बे त्रिक 6 बे 0 0. पुढे चला 30, 30च्या एकक स्थानी 0, परत 2 ने भाग जातो, बे बे 1 बे बे पंची 10. आता मात्र या ठिकाणी एकक स्थानी 5 आहे, 2 ने भाग जात नाही, 2च्या कसोटीत ते बसतही नाही. मग या ठिकाणी अंकांचा गुणा, अंकांची बेरीज करा, 5 आणि 1 6, 3 ने भाग जातोय का बघा, 3ची कसोटी बसते. मग या ठिकाणी 3 3 5 15, 5 ही मूळ संख्या असल्यामुळे डायरेक्ट 5 ने 5 ला भाग जातो. शेवटी या ठिकाणी भागाकार एकाला मूळ अवयव संपलेले आहेत. आता काय करायचं आहे, दिलेली संख्या मूळ अवयवाच्या गुणाकारामध्ये लिहून घ्या. मग या ठिकाणी लिहा 24 बरोबर, सांगा मूळ अवयव 1 2 3, 3 वेळेस 2 लिहा, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. आता 60चे सांगा, 2 वेळेस 2 60 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले किती 3 गुणिले किती 5. चला पुढे आता मसावी काढून घ्या. आता मी डायरेक्ट या ठिकाणी ल सावी, ल सा वी बरोबर. आता मी हे सूत्र लिहित नाही विद्यार्थी, मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार या सूत्राप्रमाणे. आता मसावी म्हणजे काय पहा, या ठिकाणी सामायिक अवयव 2 आहे, सामायिक अवयव 2 2 घेतला गुणिले, परत इथं 2 आहे, इथं 2 आहे, कॅन्सल करून इथं 2 घेतला, परत इथं 2, इथं 2 आहे का नाही, इथं 3, इथं 3 आहे का आहे, इथं 3, इथं 3 आहे, गुणिले 3 केलं. हा झाला या ठिकाणी मसावी. मसावी काढल्याच्या नंतर राहिलेले जे काही सामायिक अवयव नाहीत ते अवयव या ठिकाणी घ्यायचे. वरच्या 24 याच्यामध्ये कोणता राहिलाय? असामायिक मध्ये 2 राहिलाय, घ्या गुणिले 2. परत या ठिकाणी खालच्या याच्यामध्ये कोणता राहिलाय? 5, मग या ठिकाणी करा गुणिले 5. हा झाला मसावी. 2 गुणिले 2 गुणिले 3 म्हणजे 2 गुणिले 2 4, बे 2 4, 4 त्रिकोण 12 मसावी येईल, गुणिले 2, 12 दोन्ही किती 24, आणि 24 गुणिले 5, 24 पंचे 20चे, म्हणजे 120. हा या ठिकाणी 24 आणि 60 याचा काय येईल विद्यार्थी मित्रांनो? लसावी येईल. पहा या ठिकाणी कशा पद्धतीने आपण केलेले आहे. सुरुवातीला मूळ अवयव पाडा, त्याच्यानंतर मूळ अवयवाचा गुणाकार रूप लिहा, त्याच्यानंतर सामायिक अवयव त्यांचा गुणाकार करा म्हणजे मसावी काढा, आणि गुणिले राहिलेले जे काही अवयव आहेत ते अवयव या ठिकाणी गुणाकाराच्या रूपामध्ये सलग मांडा आणि सर्वांचा गुणाकार केल्यानंतर काय येईल? लसावी. पाहूयात पुढील उदाहरण. पहा पुढचं उदाहरण काय आहे, 40 व 28 याचा लसावी मूळ अवयव पद्धतीने काढायचा आहे. सुरुवात करूयात मूळ अवयव पाडण्यासाठी. संख्या कोणती घेतली आपण? 40. 40 मूळ अवयव पाडा.
नंतर कितीचे पाडायचे? 2800 मूळ अवयव पाडायचे आहेत. पहा या ठिकाणी 40ला 2 ने भाग जातो कारण एका स्थानी 0 आहे, 2ची कसोटी बसते. मग बे दोन्ही 4, बे 0 0. पुढे जाऊयात, परत या ठिकाणी 0 आहे, बे 1 बे, बे 0 0, परत इथं 0 आलं, परत 2 नेच भाग द्या, बे पंचे 10. आता 5 ही संख्या मूळ असल्यामुळे डायरेक्ट 5 ने 5 ला भाग जातो, 5 1 5, भागाकार शेवटचा 1 आला, मूळ अवयव संपले. पुढे 2800 या ठिकाणी मूळ अवयव पुढे एकक स्थानी 8 आहे म्हणजे 2ची कसोटी बसते, बे 1 बे आणि बे चौक किती झाले 8. परत एकक स्थानी किती आलं 4, परत या ठिकाणी कितीची कसोटी बसते 2ची, बेसती 14. पुढे जा या ठिकाणी 7 ही संख्या मूळ असल्यामुळे इतर कुठल्याही संख्येने भाग द्यायचा नाही, मूळ संख्येने मूळ संख्येलाच भाग जातो, 7 1 7, भागाकार 1 आला. दोन्हींचे मूळ अवयव इथे संपलेले आहेत. आता काय करायचं आहे, मूळ अवयवाचं गुणाकार रूप या ठिकाणी लिहूयात. कोणती संख्या आहे सुरुवातीची सांगा, 40. 40 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले शेवटची संख्या किती आहे 5. चला पुढे आता 28 चे लिहूयात. 28 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 7, 2 गुणिले 2 गुणिले 7. पहा या ठिकाणी आता काय करायचे, सुरुवातीला मसावी काढायचा आहे, त्यांचा काय काढायचा मसावी. मग या ठिकाणी अगोदर मसावीमध्ये इथं 2 आहे, इथं 2 आहे, सामायिक अवयव. मग या ठिकाणी लिहिला मी 2 गुणिले, या ठिकाणी पण 2 आहे, या ठिकाणी पण 2 आहे, कॅन्सल करा, 2 गुणिले 2, हा झाला मसावी. आता लसावी असामायिक जे काही अवयव राहिलेले आहेत ते सर्व या ठिकाणी घ्यायचे आहेत. पहा या ठिकाणी 2 गुणिले 5 राहिले, इथं 7 राहिले, मग मी इथं गुणिले 2 गुणिले किती 5 गुणिले किती 7, हे असामायिक अवयव. आता या सर्वांचा एकत्रित गुणाकार आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे, एकत्रित गुणाकार. मसावी किती येईल, 2 गुणिले 2 म्हणजे 4 येईल, लक्षात घ्या. आता असामायिक अवयव कोणते, 2 गुणिले 5 गुणिले 7. आता आपण गुणाकार करू, बे दोन्ही किती झाले, मसावी किती आला 4 गुणिले, आता इथे चला 5 दोन्ही किती 10 आणि 10 सत्ती किती झाले 70, 5 दोन्ही 10, 10 सत्ती 70. आता इथं 70 गुणिले 4 यांचा गुणाकार जर केला आपण तर 4 0 0 आणि 4 7 28, 280 हा गुणाकार आला, म्हणजे 280 या ठिकाणी 40 व किती 28चा काय असेल, लसावी असेल. सामायिक अवयवांचा गुणाकार, त्याच्यानंतर असामायिक अवयवांचा गुणाकार, दोन्हींचा एकत्रित गुणाकार म्हणजे या ठिकाणी काय आला, लसावी आला. पुढील उदाहरण विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे, 60 व 78 या दोन संख्यांचा लसावी मूळ अवयव पद्धतीने काढा आणि लसावीचं उत्तर जे आहे ते कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये लसावी काढण्याची नवीन पद्धत पाहूयात. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद.